गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे कुडी. फुलझाडाची कुडी. काय लिहिलंयस हे मनू? कुडी नाही ग, कुंडी असेल तिथं. आजी मनूची कार्यानुभवची वही बघत म्हणाली. असू दे ग, करेन मी दुरुस्त. अनुस्वार तर राहिलाय कुवर, आणि कोण बघतं इतकं? मनू अनुस्वार देत म्हणाली. कुणी बघितलं तरच शुद्ध लिहायचंय का? असं नसतं. अशा छोट्या छोट्या चुकांमुळं त्या शब्दांचा अर्थ बदलतो. आता इथे काय अर्थ बदलणार होता आजी? कुडी कुंडी म्हणूनच वाचलं असतं बाईंनी. मनून बिनधास्त सांगितलं. पण कुडीचा अर्थ वेगळा होतो मनू. काय त्यालाही अर्थ आहे? एकच नाही, भरपूर अर्थ आहेत. आत्ता आठवलं, पंजाबी कुडी म्हणजे मुलगी. हे बरोबरच आहे, पण ते हिंदी किंवा पंजाबी झालं. आपल्या मराठीतही कुडीचे छान अर्थ आहेत. जसं की लसणाची कुडी म्हणजे अखंड असतो तो लसणाचा गड्डा, त्यातली एक पाकळी, एक एक छोटा भाग म्हणजे कुडी. असं सांगत आजीनं बुट्टीतल्या लसणाची कुडी मनूला दाखवली. दोन लसणाच्या कुड्या चेचून घालते असं म्हणतेस ना तू कधी कधी. आत्ता आठवलं बरं का आजी मला. हम्म, आता लक्षात ठेव. तसंच वनस्पतीच्या मुळाचा छोटा तुकडा म्हणजे सुद्धा कुडी बरं का. म्हणजे बघ, सुंठ, आलं, कांदा, गाजर यांच्या मुळाच्या छोट्या तुकड्यालाही कुडी म्हणतात. आणि हे सगळं अवघड वाटत असेल तर अगदी सोपं सांगते. मी कानात काय घालते सांग? मोत्याचे टॉप्स. कानाकडे बघत मनू म्हणाली. ते इंग्रजीतले टॉप्स झाले, मराठीत त्याला कुड्या म्हणतात. सोन्याच्या, मोत्याच्या किंवा हिऱ्याच्या कुड्या. एक कुडी, दोन कुड्या असं म्हणायचं. हे मी आत्ताच ऐकलं हा आजी. कसं ऐकणार? हल्ली सगळे टॉप्स म्हणता ना तुम्ही. अंगात घालायचा टॉप आणि कानात घालायचे टॉप्स, काही फरकच नाहीये ठेवलेला. पण या आवडल्या मला कुड्या. आवडल्याच पाहिजेत, कारण कुडी म्हणजे आपला देह किंवा शरीर असाही अर्थ होतो. काय? हो, सर्व अवयव मिळून हा जो देह तयार झालाय त्याला कुडी असं म्हणतात. आता हे सगळं ऐकून कुवर अनुस्वार द्यायचा राहिल्यानं मी केवढी मोठी चूक केली आहे हे कळलं आजी मला. म्हणूनच तर मनू, शब्द जपून वापरावेत आणि बोलावेत सुद्धा. कळलं का? हो आजी, आता मी हे कायम लक्षात ठेवेन आणि ही शब्दांची गंमत जम्मत माझ्या मैत्रिणींना सुद्धा सांगेन. Thank you so much आजी. श्रोते हो, गंमत शब्दांची हा कार्यक्रम आपण आकाशवाणीच्या कोल्हापूर केंद्रावरून ऐकत होतात आणि आज या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रसारित झालाय. तेव्हा लेखिका Varsha Chougule यांच्यासह मी निवेदिका ऐश्वर्या बेहरे आपला निरोप घेते. नमस्कार.
Chougule, वाचन.